धुळा नावाचा आमचा एक गडी होता. म्हटल्यास खुळा म्हटल्यास शहाणा अशातली त्याची हाजरी होती. घरातला बाजार हाट सगळा तोच करी. हा व्याप सांभाळताना तो अनेक गमती करी. धुळाला भाजी आणायला सांगितलं तर चारसा आण्याची भाजी न आणता तो भाजी विकणाऱ्या बाईलाच घेऊन येई. तो कोणत्या वेळी काय करील याचा काही नेम नसे. त्याचं डोकंही असं तल्लख होतं की एका कामात तो दोन कामं उरकून घेत असे. साखर आणायला गेला म्हणजे न सांगता चहाही घेऊन यायचा. अशा या धुळापावर घरातल्या सगळ्या माणसांची भिस्त होती. मला तर याचा लळाच लागला होता. त्याच्या खांद्यावर बसून मी गावभर हिंडून येई. शाळेला जातानाही त्याच्या खांद्यावरूनच बसून जाई. शाळेला जाण्या येण्याच्या खेपाही पुष्कळ होत. सकाळी 7 वाजता तो मला एकदा पोचवायला येई आणि लगेच 8च्या सुमारास दूध पिण्यासाठी घरी न्यायला येई. दूध पिऊन झाल्यावर पुन्हा शाळेत आणून सोडी आणि शाळा सुटायच्या वेळेस पुन्हा शाळेत हजर होई. असं आमचं हे वेळापत्रक होतं. त्या दिवशी शाळा तपासणी होती आणि त्याच दिवशी परीक्षाही होती. डेप्युटी आमच्या वर्गाची परीक्षा घेत होते. 8 वाजले तरी त्यांची परीक्षा काही संपेना. पण मला बोलवायला आलेल्या धुळाला काही दम धरवेना. बाहेर मास्तरांनी मोठ्या जिकिरीने त्याला थोपवून धरलं होतं. पण 8 वाजून गेले तसा धुळा मास्तरांना न जुमानता आमच्या वर्गात शिरला आणि थेट माझ्याजवळ येऊन म्हणाला, चला मालक. काय करावं हा मला प्रश्न पडला. डेप्युटीकडे बघितलं तर त्यांचा चेहरा टमाटोगत लालबुंद दिसत होता. आपले डोळे वटारून ते धुळाकडेच बघत राहिले. हेडमास्तरही भांबावून गेले होते. धुळा कुणाची कदर न करता पुन्हा मला म्हणाला, चला मालक उठा. मीच म्हणालो, परीक्षा चालले, मी येत नाही. तो धाडकन बोलला, रडू दे ती परीक्षा, दुधापरीस काय परीक्षा लई महत्वाची आहे वय. चला दूध पिऊन या आणि मग परीक्षा द्या मनसा. खुर्चीत बसलेले डेप्युटी ताडकन उठून उभे राहिले आणि म्हणाले, कोण तुम्ही? छातीला हात लावून धुळानं सांगितलं, मी रावसाहेबांचा गडी हाय. धुळा म्हणतात मला, धुळा. माझे वडील मामलेदार होते. त्यांच्या जीवावर धुळा कुणालाही असं बोलत असे. त्याचे हे उत्तर ऐकून डेप्युटी सर्द झाले. रुमालानं एकवार तोंड पुसून ते खालच्या आवाजात म्हणाले, अरे बाबा, परीक्षा चालले. मग चालू द्या की परीक्षा, त्याला का कोणी बंदी घातली या? असं म्हणून तो मला म्हणाला, चला मालक, धारा काढल्या असतील. डेप्युटींना काही राहवलं नाही. रागाच्या भरात ते म्हणाले, आधी बाहेर वा. का हो गुरुजी, काय झालं? तुम्ही आधी बाहेर व्हा आणि मग बोला. अहो पर बाहेर न कसं बोलणार? बाहेर व्हा म्हणतो ना. ते काय भागायचं नाही बघा. धुळापणा असं वट्टात सांगितलं आणि डेप्युटीनं आणखी तावानं विचारलं, भागायचं नाही म्हणजे?
भागायचं नाही म्हणजे भागायचं नाही. शाळा ह्या गावची हाय आणि त्यावर अधिकार आमचा हाय. असं सांगून तो मला म्हणाला, चला मालक उठा. डेप्युटींनी दम भरला, मग मुलगा नापास होईल. अय, कुणाला दम देतो? रावसाहेबांचा मुलगा हाय, पास झालाच पाहिजे. आणि एवढं बोलून त्यानं माझं दप्तर उचलून हातात घेतलं आणि तिथंच खाली बसून खांदा देत म्हणाला, बसा मालक. मी ही रावसाहेबांचा चिरंजीव होतो. परीक्षा अर्ध्यावर टाकून धुळाच्या खांद्यावर बसलो आणि धुळा डेप्युटीकडे तिरकं बघत बाहेर पडला. अंगाला झोके देत तगाद्यानं चालला. नीट घरी जाण्याऐवजी थेट कचेरीत आला आणि मला खांद्यावर घेऊनच रावसाहेबांच्या पुढं उभा राहिला. धुळा कचेरीत येऊन उभा राहिला तसे रावसाहेबही दचकले. तोंडात बोट घालून ते म्हणाले, का रे धुळा, का आलास? सरकारचं खाऊन माज आलाय. धुळा कुणाबद्दल बोलतोय हे न समजून रावसाहेब घाबरे झाले. ओटाला लावलेले बोट तोंड उघडून जिभेला लावत ते म्हणाले, अरे पण काय झालं? काय व्हायचं? मालक नापास होत्यात म्हण, यांच्या काकांनी नापास केलं होतं. कारकून मंडळी लांब झाली. पट्टेवाला कान देऊन ऐकू लागला. सगळेच आश्चर्याने बघत राहिले. धुळा तावातावानं सांगत होता, रावसाब आत्ताच्या आत्ता एक पोलीस द्या संघ आमच्या, बघतो कसा नापास करतोय ते. हळूहळू प्रकरण रावसाहेबांच्या डोक्यात शिरून प्रकाश पडला. गोष्ट ध्यानी आल्यावर नेहमीप्रमाणे ते शांतपणे म्हणाले, शाना आहेस, जा शाळेत पोचवून ये जा. रावसाब आधी त्यासनी दम द्याय पाहिजे, त्याच्या मारी नापास करतो म्हणते, काय चेष्टा आहे होय ही. आता पुढं काही बोलू नको, मी सांगतो ना शाळेत पोचून ये म्हणून. यावर धुळापचा निरुपाय झाला. रावसाहेब आता रागावले होते. उलट रावसाहेबांनीच का रागवावं हे त्याला कळलं नव्हतं. याचा त्याला थोडा रागही आला होता. चालता चालता तो मला म्हणाला, आपल्या रावसाहेबांचं चुकतंय, हातात अधिकार असून बी दाब देत नाहीत. काम न होताच माघारी फिरायला लागल्याने तो दात ओठ खात चालला होता. हात हलवत शाळेत परत जाणं काही त्याला बरं दिसत नव्हतं. तो मला म्हणाला, मालक आता आपण जाऊ घराकडं आणि परीक्षा बुडेल की. परीक्षा बुडती कशी बुडती बघूया की. असं म्हणून त्यानं मला थेट घराकडे नेलं आणि मला आईपुढं उभा करून म्हणाला, आईसाब शाळेतला मास्तर लई चढेल झालाय हो. काय झालं मेल्याला?
मालकासनी नापास करतो म्हणतोय. अरे थट्टेने म्हणाला असेल. थट्टा नाही आई साहेब, परीक्षा चालू हाय, दूध प्यायला सोडणार नाही म्हणाला. मग राहिलं असतं दूध प्यायचं एक दिवस. बरं राहतंय, झक मारना ती परीक्षा. पोटाला खायचं नाही प्यायचं नाही, असली कसली परीक्षा आली हो. मग सोडत नसताना घेऊन आलास होय? तर मग काय सोडतोय का? त्याचा चांगला काटाच बसवाय पाहिजे बघा. आई हसून म्हणाली. मूर्ख हे झालं असं म्हणवून घेण्याची पाळी त्याच्यावर अनेक वेळा येई. एकदा सकाळीच उठल्या उठल्या रावसाहेबांनी त्याला न्हाव्याला बोलवून आणाय सांगितलं. ठरलेल्या वारी न्हावी न चुकता घरी येत असे, पण त्या दिवशी रावसाहेबांना कुठं परगावी जायचं होतं, म्हणून न्हाव्याला बोलवायला धुळा बाहेर पडला. सकाळी बाहेर पडलेला धुळा दुपारची जेवणं झाली आणि रावसाहेब निघून गेले तरी परतला नाही. तेव्हा आम्ही सगळे वाट बघत राहिलो. हा धुळा गेला तरी कुठं हेच कळेना झालं. न्हाव्यालाच बोलवायला गेलाय की आणखी कुठे गेला याचा उलगडा होईन असा झाला. दुपार झाली तसा आणखी एक गडी धुळाला शोधायला गेला. धुळा न्हावी शोधायला गेला आणि धुळाला शोधायला दुसरा गडी पाठवावा लागला. तिसरा प्रहर उलटला तसा धुळा काही सापडत नाही असं सांगत तो गडी परत आला. तशी आम्हाला चिंता वाटू लागली. हा कुठे गेला असावा? हा तर्काचा विषय असला तरी तो कुणाच्या हाताला येईना. संध्याकाळची चहाची वेळ झाली तरी धुळाचा काही पत्ताच लागत नव्हता. अखेर वाट बघून बघून आम्ही कंटाळलो आणि आज चहा घेत बसलो असताना धुळा घाईघाईनं आत आला आणि आईला म्हणाला, आईसाब, रावसाहेब कुठं आहेत? न्हावे आलाय. रावसाहेब अजून थांबतात होय? तरी मला वाटलंच होतं की इतका वेळ कुठं थांबत्यात, गेला असणार गावाला. अरे गावाला जावोत न जावोत, पर आता न्हाव्याला कशाला घेऊन आलास? रावसाहेबांनी सांगितलं होतं घेऊन ये म्हणून. अरे सांगितलं होतं हे खरं, पण आता कोण हजामत करील का? तो खालीमान घालीत म्हणाला. म्हणजे माझी चुकी झाली होय? नाहीतर मग चूक कोणाची? तो निकरावर येऊन म्हणाला. आवो पर त्याला मी काय करणार आई साहेब? मी काय करणार म्हणजे? होय, न्हावीच गावला नाही लवकर. इकडं बघ तिकडं बघ असं करत सारं गाव धुंडाळलं. ह्यातच दुपार झाली. अखेर शेवटी कळलं त्या खोताच्या वस्तीवर मळीकडे गेलाय. मग काय, केलो झालं 2 मैल चालत आणि तिकडं जातोय तर कळलं तो तसाच आपल्या रानाकडे गेलाय. असं रान हिंडत हिंडत शेवटी धरून आणला आता. आई पुन्हा तेच उघडून म्हणाली, मूर्खा, इतका उशीर झाल्यावर त्याला कशाला नाहीस?
आणि त्या न्हाव्याला तरी समजू नये का? त्यो का? अहो त्यो आता नाहीच म्हणत होता. मीच म्हटलं ते काय भागायचं नाही. तिथनं हितवर आलोय, ते काय हात हलवत माघारी जायला? एखाद्या वेळी रावसाहेब वाट बघत असत्याल आणि मग आपली हजामत व्हायला नको. रावसाहेब वाट बघत बसला असतं म्हणजे मग? काही बोलण्याऐवजी आई हसू लागली. पण धुळा गंभीर होऊन म्हणाला, माझं काय चुकलं सांगा की. आता रावसाहेब एक गावाला गेलं हे सोडून द्या, पर असतं म्हणजे इतका उशीर जाऊन सबंध दिवस घालवून मला एक न्हावी आणता येऊ नये. असं जर झालं असतं तर हजामतच केली असती का नाही त्यांनी माझी? आईनं हा विषय सोडून विचारलं, बरं जेवलास का कुठं, का अजून उपाशीच आहेस? अहो जेवतोय कशाचं, हजामा मागणं हिंडू कवा आणि जीव कवा, आधी काम आणि मग बाकीच्या गोष्टी. बरं मग जेवायला बस कसा? जेवतो, पर ह्या न्हाव्याला काय जा म्हणून सांगू का बस म्हणून सांगू? डोक्याला हात लावून आई म्हणाली, कप्पाळ माझं, आता त्याला बसवून कशाला घेतोस? का ते येईतोवर 4 दिवस त्याला बसवून घेणार आहेस? जा त्याला जायला सांग. तिथनं हितवर आणल्यासारखं काही कामही झालं नाही. रिकामा हेलपाटा मात्र पडला असं वाटून तो म्हणाला, एवढं दिवसभर हिंडून त्याला बलवून आणल्यासारखं रावसाहेब असतं म्हणजे बरं झालं असतं. आई रागाने म्हणाली, मग तुझं चांगलं केलं असतं त्यांनी. यावेळी ते न्हाव्यापुढं बसतील होय? बहुधा काय उत्तर द्यावं हे न कळून तो गप्पच उभा राहिला. तशी आई त्याला म्हणाली, जा त्याला जायला सांग जा. धुळा असा भाबडा होता. ज्याची भाकरी खायची त्याची इमाने इतबारी चाकरी करायची एवढं त्याला ठाऊक होतं. आयुष्यात तो एकाकी होता. बायका पोरांचा लोडणा त्याच्या गळ्यात नव्हता. त्याला स्वतःचं असं घर नव्हतं, रानमाळ नव्हतं, काही नव्हतं. एकला जीव आणि सदाशिव असा हा माणूस. पण आपण एकटे आहोत असं त्याला कधी वाटलंच नव्हतं. आमच्या घरातलाच तो एक माणूस होता. आमच्यात कुणाला दुखलं खुपलं तर त्याचा जीव कासावीस होऊन जाई. एकदा आईचे संधिवाताने गुडघे धरले आणि ती अंथरुणावर खिळून राहिली. तिला जरा कमी जास्त झालं तर हा न सांगता वैद्याला घेऊन येई. दिवसातनं चार चारदा तो वैद्याला घरी आणायचा. वैद्यबुवांना पडणारे हेलपाटे बघून एक दिवस रावसाहेब त्याला म्हणाले, अरे चार चारदा वैद्यांना कशाला बोलून आणतोस? अहो तिकडं आईसाब तळमळाल्यात आणि कशाला बोलून आणतोस म्हणजे? जीव न राहून दिवसातून चार चारदा वैद्याला बोलवून आणणारा धुळा आई अंथरुणाला खेळली असतानाच एक दिवस कुठे बेपत्ता झाला. सगळ्यांना मोठं आश्चर्यच वाटू लागलं. हा न सांगता सवरता कुठे बेपत्ता झाला हेच कळेना. सकाळी घर सोडून गेला की संध्याकाळी तो परत आलाच नाही. दुसऱ्या दिवशीही परतला नाही. तशी आम्हा सगळ्यांना त्याची काळजी वाटू लागली.
रावसाहेबांचंही तोंड उतरून गेलं. आई ही आपलं दुखणं विसरून चिंतातूर झाली. ती रावसाहेबांना म्हणाली, तुम्ही कोणी त्याला काही बोलला का? कोणी त्याला काही बोललं नव्हतं. मग हा असा एकाएकी घर सोडून का गेला हेच समजत नव्हतं. चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. सारं घरच बेचैन होऊन गेलं. कुणाचंच आपल्या कामात लक्ष लागेना असं झालं. घरचा कारभारच खुंटल्यासारखा झाला. घरात वडीलधारी माणसं असूनही मला पोरकं वाटू लागलं. 2 दिवस झाले तरी धुळा परत आलाच नाही. तसा रावसाहेबांनाही हबका बसला. पदरी असलेले सगळे नोकर चाकर त्याच्या शोधात पाठवून दिले आणि चिंतातूर मनानं रावसाहेब त्याची वाट पाहू लागले. रावसाहेब तसे करारी होते. धुळाच्या या वियोगाने तेही विव्हळ होऊन गेले. 2 दिवस झाले तरी धुळाचा पत्ता लागेना. तसं सारं घर बसल्यासारखं झालं. आता धुळा परत येत नाही असं ठाम झालं. त्यानं कायमचंच घर सोडलं या भावनेनं सगळ्यांना वाईट वाटू लागलं. धुळा गेला आणि त्याच्या आठवणी निघू लागल्या. रावसाहेबांचं अंतःकरण तर विदीर्ण होऊन गेलं आणि अगदी अनपेक्षितपणे तिसऱ्या दिवशी संध्याकाळी धुळा डोक्यावर एक पोते घेऊन घरात आला. त्याला बघून सगळ्यांनाच आनंद झाला. सारं घर आनंदानं भरून गेलं. डोक्यावरचं पोतं उतरून त्यानं खाली ठेवायच्या आधीच मी त्याच्या पायाला जाऊन मिठी मारली. बाकीचे लोकही गोळा होऊन विचारू लागले, धुळा, अरे कुठं बेपत्ता होतास? त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देण्याआधीच त्यानंच विचारलं, आईसाब कशा आहेत? त्याचा चेहरा उतरून गेला होता. ऊन खाऊन काळा ठिक्कर पडला होता. जीव सोकल्यागत दिसत होता. त्यानं पोतं उतरून खाली ठेवलं आणि मला खांद्यावर घेऊन तो आईकडे गेला. आपण 3 दिवस बेपत्ता झाल्याचं काहीच न दाखवून तो म्हणाला, काय आईसाब, कशी आहे तब्येत? आईनं रागानं विचारलं, कुठे गेला होतास रे धुळा? गेलतो लांब तिकडं सह्याद्रीच्या डोंगरात. कशाला रे? तो कसानुसा हसून म्हणाला, अहो कशाला म्हणजे, या संधिवातावर एक गुणकारी पाला मिळतोय म्हणून समजलं. परस्परच एक घेतलं पोतं आणि गेलो झालं. पोतभर पाला वरबडून आणलाय बघा, साऱ्या घरादाराला पुरल इतका. आणि मग सांगून जायचं नाही का? अहो त्यात काय सांगायचं, 3 दिवस मोडणार म्हटल्यावर रावसाहेब नको म्हणायचं म्हणून गेलो तसाच. आणि जेवणा खाण्याचं काय केलंस? अहो काय करायचं त्यात, जंगलात कसलं जेवण आणि कसलं पाणी. अरे मग भाकरी तरी बांधून न्यायच्या होत्यास. हं, भाकरी बांधून नेताय, जेवाय खवायची शुद्ध असल्यावर भाकरी नेईन व. असं म्हणून त्यानंच आईला विचारलं, तुम्ही इतकिंदी अंथरुणावर तळमळत पडलाय आणि आम्हाला का 3 दिवस उपवास निभवना होय? ह्या त्याच्या बोलण्यानेच आईचे पाय बरे झाले. 3 दिवसांचा उपवास काढणाऱ्या आपल्या नोकराला जीव घालण्यासाठी ती उठून उभी राहिली आणि करारी स्वरात म्हणाली, चल उठ, आता बसू नकोस, आधी जेवून घे, चल. धन्यवाद.